नमस्कार, आम्ही परिसरविषयी फळ्यावर माइंड मॅप केला आहे. सावंतवाडी परिसर याच्याविषयी मला एक बातमी मिळाली आहे. तिलारीच्या पाण्याची गुणवत्ता उत्तम. भारतीय समुद्र विज्ञान संस्थेकडून पाण्याची तपासणी. दोडामार्ग पुढील वृत्तसेवा. तिलारी धरण क्षेत्रातील पाण्याची गुणवत्ता तपासणी 3 महिन्यांनी केली जाते. वातावरणात होत असलेल्या बदलाचा पाण्यावर काय परिणाम जाणवतो हे तपासले जाते. मागच्या अहवालानुसार या धरणाच्या पाण्याची गुणवत्ता लगतच्या इतर धरणांपेक्षा उत्तम असल्याचे भारतीय समुद्र विज्ञान संस्थेच्या वरिष्ठ मुख्य शास्त्रज्ञ डॉ. हेमा उसेकर यांनी केली. तिलारी हे धरण कोणत्या तालुक्यात आहे?
सावंतवाडी.
या बातमीमध्ये कोणते धरणाचे नाव आले आहे?
तिलारी. मी एक बातमी सांगत आहे. पारपोली येथे फुलपाखरूवर महोत्सवाचे उद्घाटन. सावंतवाडी पुढारी वृत्तसेवा. सिंधुरत्न योजनेअंतर्गत वन विभागाने पारपोली गावात फुलपाखरू महोत्सवाचे दुसऱ्या वर्षी आयोजन करण्यात केले. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. याचे उद्घाटन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी करण्यात आले. हा कितवा महोत्सव आहे?
दुसरा.
फुलपाखराचे गाव कोणते?
पारपोली. मी आज तुम्हाला यावर एक गणित सांगणार आहे. कळसुली गावामध्ये 2000 झाडांपैकी 815 आंब्याची आहेत व 325 काजूची आहेत, उरलेली नारळाची. तर नारळाची झाडे किती आहेत हे आपण कसं सोडवणार ते मी तुम्हाला सांगणार आहे की आंब्यामधून काजूची झाडं बेरीज करू व एकूणमधून त्यांचं उत्तर वजाबाकी करू, मग आपल्याला नारळाची किती झाडे हे कळणार.
नमस्कार, मी आज तुम्हाला नैसर्गिक आपत्तीबद्दल माहिती सांगणार आहे. पूर. पूर, खूप खूप जास्त पाऊस पडला की नदीला पूर येतो. वादळ, खूप खूप जोराचं वादळ आलं की एक घरे, झाडे हे पडतात, कोसळतात व कोसळतात.
भूकंप.
भूकंप कसा होतो? जमीन थरथरू लागते व
घरे बिरे पडतात
व कोसळतात
व झाडे पण कोसळतात.